नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दोन हजार सव्वीस या येणाऱ्या नवीन वर्षामध्ये अधिक मास आला आहे. यालाच पुरुषोत्तम मास किंवा धोंड्याचा महिना असेही म्हटले जाते. अधिक मासामध्ये भगवान विष्णूंचे किंवा भगवान विष्णूंच्या कोणत्याही रूपाची सेवा करण्याला विशेष महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार सव्वीसमध्ये अधिक महिना कधी सुरू होणार आहे, अधिक महिन्याचे महत्त्व काय आहे, त्याचबरोबर आपण या महिन्यामध्ये कोणत्या गोष्टी करणे आवश्यक आहे आणि कोणत्या गोष्टी या महिन्यामध्ये टाळायच्या आहेत, त्याचबरोबर आपण या महिन्यामध्ये कोणत्या सेवा मंत्र उपासना करणे आवश्यक आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. थोड्याच दिवसामध्ये दोन हजार पंचवीस हे वर्ष संपेल आणि दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष सुरू होईल. नवीन वर्षाबद्दल प्रत्येकालाच उत्सुकता आणि आतुरता असते. येणाऱ्या नवीन वर्षामध्ये कोणते सणवार कधी आहेत हे आपण बघत असतो. दोन हजार सव्वीस हे वर्ष खूपच विशेष आहे, कारण या वर्षामध्ये अधिक मास आला आहे. यालाच आपण धोंड्याचा महिना, पुरुषोत्तम मास किंवा मलमास असे देखील म्हटले जाते. त्याचबरोबर या नवीन वर्षामध्ये तीन वेळा अंगारकी संकष्टी आली आहे आणि तीन वेळा गुरुपुष्य अमृत देखील आहे. अधिक मास म्हणजे काय, तो तीन वर्षातून काय येतो, अधिक मासाला इतके महत्त्व का आहे, हे सर्वप्रथम आपण जाणून घेऊ. मराठी महिन्यामध्ये चैत्र ते फाल्गुन असे बारा महिने असतात. यालाच आपण चंद्रवर्ष असे म्हणतो. या चंद्रवर्षामध्ये एकूण तीनशे चोपन्न दिवस असतात. तर सौर वर्षानुसार म्हणजे इंग्रजी कॅलेंडरनुसार जानेवारी ते डिसेंबर असे तीनशे पासष्ट दिवस असतात. चंद्र आणि सूर्य यांच्या गतीतील फरकामुळे चंद्रवर्ष आणि सौरवर्ष यामध्ये अकरा दिवसांचा फरक असतो. त्यामुळे प्रत्येक वर्षानंतरचा जो अकरा दिवसांचा फरक आहे त्यामध्ये काळमेळ घालण्यासाठी प्रत्येक वर्षातील अकरा दिवस आणि तीन वर्षाचे मिळून तेहतीस दिवस असा अधिक मासाने काळमेळ घातला जातो. वर्षभरामध्ये कोणत्याही महिन्यामध्ये अधिक मास येऊ शकतो. एखाद्या वर्षी जर अधिक मास आला असेल त्यानंतर तीन वर्षानंतर जो अधिक मास येतो तो बत्तीस महिन्याने येत असतो. त्यामुळे तो कोणत्याही महिन्यात येऊ शकतो. दोन हजार सव्वीसमध्ये अधिक महिना हा मराठी महिन्याप्रमाणे ज्येष्ठ महिन्यात आहे आणि इंग्रजी महिन्याप्रमाणे मे महिन्यामध्ये अधिक महिना आहे. तर यावर्षी अधिक मास हा सतरा मे दोन हजार सव्वीसपासून सुरू होणार आहे आणि पंधरा जून दोन हजार सव्वीसला संपेल. हा ज्येष्ठ महिना हा अधिक ज्येष्ठ महिना म्हणून ओळखला जाईल आणि त्यानंतरचा जो ज्येष्ठ महिना असेल तो निज ज्येष्ठ म्हणून संबोधला जाईल. हा निज ज्येष्ठ महिना हा सोळा जून दोन हजार सव्वीसपासून सुरू होईल ते चौदा जुलै दोन हजार सव्वीस पर्यंत असेल. हिंदू धर्मामध्ये अधिक मासाला विशेष महत्त्व आहे. यालाच पुरुषोत्तम मास असे म्हणतात. स्वतः भगवान विष्णू म्हणजे श्रीकृष्ण या महिन्याचे स्वामी आहेत. वर्षभर आपण भगवान विष्णूंच्या अनेक रूपांची पूजा करत असतो. अधिक महिन्यामध्ये भगवान विष्णूंची सेवा करण्याला अत्यंत पुण्यफलदायी मानण्यात येते. अधिक महिन्यामध्ये भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. यामध्ये भगवान विष्णूंची सेवा करत असताना सर्वप्रथम आपण vishnu sahastranam स्तोत्र चे रोज पठण अधिक महिन्यामध्ये रोज पठण करायचे. अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. जो कोणी ही सेवा करतो त्याला आयुष्यामध्ये कशाचीही कमतरता भासत नाही. त्यामुळे आपण अधिक महिन्यामध्ये रोजच्या रोज विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. त्याचबरोबर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. अधिक महिन्यामध्ये रोजच आपण व्यंकट स्तोत्र एकवीस वेळा पठण करायचं आहे. एकवीस वेळा शक्य नसेल तर तुम्हाला जितक्या वेळा म्हणणे शक्य आहे तर तितक्या वेळा आपण व्यंकटेश स्तोत्र रोज म्हणायचे आहे. अधिक मास पोथीचे वाचन देखील तुम्ही या अधिक महिन्यामध्ये करू शकता. हरिविजय ग्रंथ या ग्रंथाचे वाचन देखील तुम्ही या महिन्यात करू शकता. तुम्हाला जर गुरुचरित्राचे पारायण करायचे असेल तर तुम्ही सात दिवसांचे गुरुचरित्राचे पारायण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही नवनाथ ग्रंथाचे देखील पारायण या महिन्यामध्ये केले तर तेही अत्यंत शुभ फलदायी मानण्यात येते. विष्णू गायत्री मंत्र, नवार्णव मंत्र या मंत्राचा देखील आपण रोजच्या रोज जप केला तर त्याचाही खूप चांगला अनुभव येतो. अधिक महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी भरण्यालाही विशेष महत्त्व आहे. अधिक मास हा दानधर्मासाठी देखील विशेष महत्त्वाचा मानला जातो. अधिक मासामध्ये भगवान विष्णूंच्या मंदिरात, प्रभू श्रीरामांच्या, श्रीकृष्णाच्या किंवा श्री स्वामी समर्थांच्या मंदिरात दीपदान अवश्य करावे. अधिक महिन्यामध्ये एखाद्या तरी सुवासिनीची ओटी भरावी, कुलदेवीचे रूप मानून तिची सेवा करावी. यामुळे आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते. गायीचे पूजन करणे, गायीला घास देणे हे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. आपल्या देवघरामध्ये मूर्ती किंवा देवांची स्थापना करणार असाल तर अधिक महिना हा शुभ मानला जातो. तर अधिक महिन्यामध्ये आपल्या देवघरामध्ये एखादी मूर्ती किंवा देवांची प्रतिष्ठापना करू शकता. विवाहित मुली आपल्या आईची किंवा सासूबाईंची कधी ओटी भरत नाहीत, पण अधिक महिन्यामध्ये आपल्या आईची किंवा सासूबाईंची ओटी विवाहित मुलीने जरूर भरावी. अधिक महिन्यामध्ये वास्तू खरेदी, वास्तुशांती, लग्न, मुंज अशी शुभ कार्य केली जात नाहीत. वाहन खरेदी, नवीन व्यवसायाची सुरुवात, गृहप्रवेश हे आपण अधिक महिन्यामध्ये टाळायचे आहे. अधिक महिन्यामध्ये केला जाणारा सर्वात महत्त्वाचा विधी म्हणजे जावाई आणि मुलीला देण्यात येणारे वाण. तर हे प्रत्येकजण आपल्या ऐपतीप्रमाणे देत असते. जावयाला वाण देणे हा एक महत्त्वाचा संस्कार मानला जातो. आपल्या जावयाला भगवान विष्णूंचे रूप मानून त्यांना वाण देणे, त्यांचे पूजन करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. वाण देत असताना चांदीच्या वस्तू भेट स्वरूपात दिल्या जातात. धार्मिकदृष्ट्या चांदी हा पवित्र आणि सात्विक धातू मानला जातो. चांदीची उत्पत्ती ही भगवान शंकरांच्या डोळ्यातून झाली. चांदीचा संबंध हा प्रेमाचा कारक शुक्र आणि धनाचा आणि मनाचा कारक चंद्र यांच्याशी आहे. त्यामुळे आपल्या मुलीचे आयुष्य सुखकर होण्यासाठी अधिक महिन्यामध्ये जावयाला व मुलीला चांदीचे वाण दिले जाते. यामध्ये चांदीचे निरांजन, जोडवी, ताट अशा वस्तू प्रत्येकजण आपल्या ऐपतीप्रमाणे देत असतात. त्याचबरोबर आपण तेहतीस अनारसेही द्यायचे आहेत, कारण अधिक महिना हा तेहतीस दिवसांचा असतो, त्यामुळे तेहतीस अनारसे दिले जातात. त्याचबरोबर तेहतीस सुपारी किंवा तेहतीस खारका, तेहतीस फळे असे वाण स्वरूपात दिले जाते. जावयाला वाण देणे, त्यांची पूजा केल्याने नारायणाची पूजा केल्याचे पुण्य प्राप्त होते. अधिक महिन्यात कोणत्याही तिथीला आपण हे करू शकता.
अधिक महिन्यामध्ये आईने आपल्या विवाहित मुलीसाठी जोडवीचे वाण जरूर द्यायचे आहे. आपल्या मुलीच्या सौभाग्यामध्ये वृद्धी व्हावी यासाठी आईने अधिक महिन्यामध्ये मुलींना जोडवी जरूर घ्याव्यात. अधिक महिन्यामध्ये जसे दानाला महत्त्व आहे त्याचप्रमाणे स्नानात देखील विशेष महत्त्व आहे. तीर्थक्षेत्री जाऊन आपण स्नान जरूर करावे किंवा गंगा स्नान जरूर करावे. यामुळे पापांचे क्षालन होते, त्यामुळे तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. अधिक महिन्यामध्ये दानधर्म करत असताना अन्नदान, वस्त्रदान हेही तुम्ही करू शकता. जनहिताची कामे करणे, सेवा कार्य करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. दानधर्म, तीर्थस्नान, जप, ध्यान यामुळे आपल्या जन्माचे सार्थक होते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली हे नक्की सांगा आणि हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.